सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम बघा, आता नवरात्र उत्सव चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आई भगवतीची कृपा आपल्या सगळ्यांच्या परिवारावरती राहू दे, हीच मी आजच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आज पहिली माळ आहे. आपल्याला माहीत आहे की आज देवी शैलपुत्री तिच्या रूपाची पूजा करत असतो. आज बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या कुळदेवीने वास केलेला असेल. बघा, भलेही तुम्ही घटस्थापना केली असेल अथवा नसेल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आई भगवतीची सेवा जी आहे ना ती रुजू होणार आहे. तर बघा, आणि आई भगवतीसुद्धा आपल्या घरामध्ये वास्तव्य करणार आहे. बघा, ज्यांना काहीही सेवा करायला जमणार नाही त्यांनी अगदी नवार्णव मंत्राचं जरी पठण केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, विटाळ आहे, तर त्यांनी या सेवा ज्या आहे ना तर ते तुम्ही श्रवण करू शकतात. अर्थातच तुम्हाला ते पठण करता येणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापनेसमोर बघा, ज्या ठिकाणी तुमची घटस्थापना केलेली आहे त्याच्या शेजारी तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहेत दोन तीन, त्याबद्दलचीच मी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, जे घटस्थापना करणार असतील किंवा नसतील, मग त्यांनी ज्यांनी घटस्थापना केलेली आहे त्यांनी घटस्थापनेच्या आसपास ठेवू शकतात ही वस्तू. आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही त्यांनी ती वस्तू त्यांच्या कुलदेवीच्या समोर, कुलदेवीचा फोटो असेल तिथे देवघरामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. पण त्या वस्तू बघा कुठल्या आहेत हे आपण बघूया, मी तुम्हाला सांगते. बघा, तुम्ही जर घटस्थापना का तुमच्या घरामध्ये होत नसेल तरीसुद्धा बघा ही जी सेवा आहे ना तुम्ही तुम्ही तुमच्या देवघरासमोर देवासमोर बसून करू शकता. त्यासाठी बघा तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच विलाई घ्यायची घ्यायची आहेत आणि एक सुपारी घ्यायची, जिला आपण माता लक्ष्मी स्वरूप मानून घेत आहोत. आणि बघा, हे घेत असताना तुम्हाला लवंगा घेत असताना, विलायची घेत असताना विलायची घेत असताना हिरव्यागार विलायची असलेल्या पाहिजेत, फुटलेल्या नसल्या पाहिजेत. त्याचबरोबर लवंगा घेताना सुद्धा फूल असलेल्या लवंगा घ्यायला पाहिजेत, जे वरती फूल गोल असतं ते असायलाच पाहिजेत, कारण उपायासाठी तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्यात. आणि बघा, विलायचीला बऱ्याच ठिकाणी वेलदोडेसुद्धा म्हटले जातात. तर मग ते तुम्हाला सगळं व्यवस्थित बघूनच मग तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं बघा, ही जी सेवा आहे ना ही तुम्हाला आजच्याच दिवशी करायची. ही सेवा अगदी तुम्ही रात्रभर म्हणजे अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही सेवा केली, पहिल्या माळेलाच आपल्याला ही सेवा करायची आहे. नंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या माळेला ही सेवा जी आहे ना तर ती तुम्हाला करता येणार नाही. आणि बघा, हे जी सेवा आहे ना ही सेवा करून झाल्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत ना ते तुम्हाला तुमच्या घटासमोर ठेवायच्या आहेत. आणि ज्यांच्या घरामध्ये घट नाही आहेत त्यांनी मग ती त्यांच्या देवघरामध्ये कुलदेवीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकतात. बघा, ज्यांना पहिल्या दिवशी करायला जमणार नसेल, ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, यांना जर जमणार नसेल, मासिक धर्म असणाऱ्यांनी बघा त्यांच्या घरामध्ये त्यांचे पती असेल किंवा घरात दुसरं कोण असेल तर त्यांच्याकडून ही सेवा जी आहे ना तर ती त्यांना त्या करायला सांगू शकतात. विधवा, गरोदर महिला, कुम मुली कुणीही हे सेवा करू शकतात. या सेवेला कसलंही बंधन नाही आहे. फक्त मासिक धर्म आला असेल त्यांनी फक्त आपल्या पतीकडून ही सेवा करून घ्यावी किंवा मग इतर कोण असेल तर त्यांना ही सेवा करायला सांगावी. बघा, मी तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगते ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या. पाच लवंगा, पाच विलायची आणि एक सुपारी तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. आणि हे सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि उजव्या हातामध्ये घेऊन झाल्यानंतर बघा ह्या वस्तूंचं तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला डाव्या हाताने बघा जर मा तुम्हाला जप करता येत असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर मग तुम्ही दु तुमच्या घरामध्ये जर दुसरं कोणी असेल तर त्यांना मग ते एकशे आठ वेळा जप करायला सांगू शकता आणि मग तुम्ही फक्त पठण करू शकता. ही जी सेवा आहे ना ही सेवा बघा एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचं. नवार्णव मंत्र बघा, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि हे म्हणून झाल्यानंतर बघा तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही आहे श्री सु कारण व्यंकटेश स्तोत्राला फलश्रुती नाही आहे. श्री एकशे आठ वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातातल्या ज्या उज उजव्या हातामध्ये घेतलेल्या वस्तू आहेत ह्या वस्तू तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. बघा फ व्यंकटेश स्तोत्राला फलश्रुती नाही आहे, श्री सुक्तमला फलश्रुती आहे. त्यामुळे ही जी फलश्रुती आहे ती तुम्हाला हात जोडून शेवटी म्हणायची आहे. आणि बघा हे ठेवले फलश्रुती म्हणून झाल्यानंतर बघा हे सर्व एका लाल रंगाचा कपडा घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला ते गुंडाळून ठेवायचं आहे किंवा मग तुम्हाला पोटली तयार करायची असेल तर तुम्ही पोटलीसुद्धा तयार करून ठेवू शकता. आणि बघा ही पोटली तयार झालेले गुंडाळून ठेवलेल्या वस्तू ज्या आहेत ना ते तुम्हाला ज्या ठिकाणी तुमची घटस्थापना केलेली आहे ना त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आणि बघा ज्यांच्या ठिकाणी घटस्थापना नाही केली तर मग त्यांनी ह्या ज्या वस्तू आहेत ना ही गुंडाळलेली पोटली आहे ती मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर तुमच्या जो को कुलदेवीचा फोटो असेल ते कुलदेवीच्या समोर ठेवायचा आहे. बघा दररोज नऊ दिवस नऊ माळा असतात. बघा आपण देवीची आरती करत असतो, देवीला नैवेद्य दाखवत असतो. जेव्हा जेव्हा आपण घटाला किंवा ह्याला आरती करत असतो, पूजा करत असतो, नैवेद्य करत असतो, त्यावेळेस ह्या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत ना ह्यालासुद्धा तुम्हाला रोज हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. कारण बघा जे या ह्याच्यावरती हे या वस्तूंवरती आपलं सेवा झालेली आहे, त्यामुळे त्या सेवेने ना या वस्तूंमध्ये ताकद झालेली असते. बघा तुम्ही जितक्या सेवा करता येईल ना ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही करत असाल. बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. जितक्या सेवा तुम्हाला शक्य होतील ना तितक्या सेवा तुम्ही करणार असाल. तर बघा ह्या ज्या हे नऊ दिवस बघा खूप महत्त्वाचे आहे. जितक्या सेवा तुमच्याकडून घडतील ना तितक्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचा फायदा देवी माताही तुम्हाला देणारच आहे. आणि बघा ह्या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत ना त्या नऊ दिवसामध्ये हलल्या नाही पाहिजेत. त्या वस्तूची जागा जी आहे ना ती तुम्हाला बदलायची नाही, एका जागाला ठेवून ते तुम्हाला तसेच द्यायचे आहेत. आणि बघा जसं मी सांगितलं की तुम्हाला ज्यांच्याकडे घटस्थापना नाही त्यांनी मग देवघरासमोर बसून देवीचा फोटो असेल, कुलदेवीचा फोटो असेल त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकता आणि धूप दीपाने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे.
मी तुम्हाला अगदी असं सांगणार नाही की ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला अगदी करोडो रुपये मिळणार आहेत, पण बघा ही जी लवंगाची सेवा आहे ना ती माता लक्ष्मीला आणि देवीला सुद्धा खूप प्रिय आहे. आणि बघा आपण आई भगवतीला अतिशय प्रिय असलेल्या वस्तू आपण अर्पण केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या वस्तूंमध्ये बघा लक्ष्मी असते. आणि या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये रोज बघा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, श्री सूक्त म्हणू शकता बघा. कारण पहिल्या दिवशी बघा आपण ही सेवा केलेली आहे, दुसऱ्या दिवशी करायची असेल तर करू शकता. फक्त त्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्हाला हलवायच्या नाहीत, नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण ही सेवा आहे ना आज पहिल्या दिवशी मात्र ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. त्यानंतर ते नऊ दिवस तुम्हाला ते तसंच ठेवून द्यायचं आहे, जसं सांगितलं तसं धूपदीप ओवाळून घ्यायचं. आणि बघा शेवटच्या दिवशी म्हणजेच ज्याला दसरा असतो विजयादशमीच्या दिवशी हे जे विलायची आहे आणि लवंग आहे, सुपारी आहे ते उचलून घ्यायचे आहे. म्हणजे जी काही तुम्ही पोटली केली असेल ती ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर ठेवू शकत नसाल तर मग ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेव सुद्धा ठेवू शकता, किंवा मग तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही त्याचं विसर्जनसुद्धा करू शकता. पण बघा सुपारी जी आहे ना ती आपण माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून घेतलेली असते, त्यामुळे बघा सुपारी जी आहे ना आपण ती आपल्या स्वतःकडे ठेवली तरीसुद्धा चालेल. सुपारी बघा नेहमीच आपल्या कामाला येत असते, मदतीला येत असते, त्यामुळे तुम्ही लक्ष्मीच्या स्वरूपाची सुपारी जी आहे ती स्वतःकडे ठेवा. आणि बघा ज्यांना लवंग विलायची बघा तुमची इच्छा असेल तर ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता. आपण जेव्हा एखादा गोडाचा पदार्थ बनवतो, शिरा असेल, चहा असेल, किंवा मग तुम्ही स्वतःसुद्धा हे खाऊ शकता. फक्त जे मांसाहारी पदार्थ असतील, तामसिक पदार्थ असतील किंवा तिखटाचे पदार्थ असतील ना त्या वस्तूंमध्ये तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत, विलायची आहेत ह्यांचा वापर जो आहे ना तो तो तुम्हाला करायचा नाही. मी तुम्हाला दोन्ही पर्याय दिले, जर तुम्हाला विसर्जित करायचं असेल तर ते तुम्ही विसर्जित करू शकता. पण बघा हे नऊ दिवस झाल्यानंतर बघा ह्या आपण सेवा केलेल्या आहेत ना, त्यामुळे या सेवेने ना ह्या ह्याच्यामध्ये वस्तूंमध्ये खूप ह्या सिद्ध झालेल्या असतात, त्यामुळे शक्यतो त्या आपण स्वतः ग्रहण केल्या तर अतिउत्तम. जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो ना अगदी त्याच पद्धतीने बघा या वस्तूंवरती आपण ह्या वस्तूंवरती कुंकुमार्चन सारखेच सेवा केलेली आहे. त्यामुळे बघा विसर्जन नाही केलं तरीसुद्धा चालेल, केलं तरीसुद्धा चालेल. कारण काय असतं बघा त्या वस्तूमध्ये ना देवीची शक्ती जी आहे, देवीची ताकद जी आहे ती त्या वस्तूंमध्ये गेलेली असते. आणि बघा या नवरात्रीमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या देवीचं तत्व जे पृथ्वीवरती खूप प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि हे देवी तत्व बघा आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी आपण विविध सेवा, विविध उपाय केलेले असतात, त्यातलाच हा उपाय आहे. नवरात्रीच्या बघा प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवसाची उपासना, प्रत्येक दिवसाची पूजा कशी करावी या संदर्भातले व्हिडिओ मी ची माहिती मी तुम्हाला दररोज देतच जाईन. बघा पूजा, हवन, देवीची ओटी कशी भरावी या सगळ्या सेवा बघा देवीला खूप प्रमाणामध्ये आपल्याकडे आकर्षित करू शकतात. त्यामुळे आपण देवी माता बघा आपल्या आपल्याकडे जर आकृष्ट होणार असेल तर म्हणजे काय, डायरेक्ट ती आपल्याला धन दौलत पैसा अडका सोनं नाणं हे असलं सर्व काही देणार नाही. बघा या सेवेनं काय होईल की तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, सांसारिक अडचणी असतील, संतती संदर्भात अडचणी असतील किंवा तुमच्या घराला कसले दोष लागलेले असतील, नोकरी संदर्भात असतील किंवा मग तुमच्या घरामध्ये कटकटी असतील छोट्या मोठ्या, बघा कुठे ना कुठे कोण ह्या ज्या वस्तू गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात ना त्या कुठला ना कुठला दोष लागल्याशिवाय आपल्या घराला होत नसतात. त्यामुळे बघा या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जितक्या जास्तीत जास्त आपल्या कुळदेवीची सेवा केली ना बघा, तुम्हाला काही जास्तीचं काही जरी करायला नसेल जमलेलं तर कमीत कमी तुम्ही नवार्णव मंत्र तरी म्हणू शकता. ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा मग जगदंब जगदंब असेल किंवा आणखीन तुम्हाला जर देवीचा कुठला मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जे देखील तुम्ही या ठिकाणी जप करू शकता. बघा, जितकं शक्य होईल तुम्ही ते या नवरात्रीच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. बघा, ब बरेच जण आहे ना आता सेवा करणार करायला सज्ज झाले असतील, कारण नवरात्री उत्सवाला चालू झालेले आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण सेवा करणारे आपण कुणीच नसतो. आपल्याकडून सेवा करून घेणारे ही आपली कुळदेवी आणि आपले स्वामी महाराज असतात. बघा, तुम्ही म्हणत असाल की मी ही सेवा केली ती केली, नाही, स्वामी महाराजांनी आणि आपल्या कुलदेवीने, कुलदेवी आई भगवतीने आपल्याकडून ही सेवा करून घेतलेली आहे, म्हणून ह्या सेवा आपल्याकडून पूर्ण होत असतात. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.